महाराष्ट्रातील मराठी साहित्य रसिक मंडळींना सप्रेम नमस्कार. कोल्हाट्याचं पोर. एका मुलांची जन्मापासून मरेपर्यंतच्या शेवटच्या क्षणापर्यंत झालेली परखड अवस्था, डोक्यावर नसलेलं छत्र, आईची होत असलेली विवेचना आणि त्यातून जगत असलेला एक तरुण, त्याने आपलं स्वतःचं आयुष्य सहजपणे अगदी सोप्या भाषेत कागदावरती रेखाटलं आणि त्यातून जन्म झाला एका पुस्तकाचा, त्याचं नाव कोल्हाट्याचं पोर. समाज काय म्हणेल, घरातील काय म्हणतील याचा कोणताही विचार न करता त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलं. या पुस्तकाला अनेक पुरस्कार प्राप्त झाले. या पुस्तकातून आपल्याला तात्कालीन समाजाचं दर्शन घडतं, तसेच आपल्याला चिंतन करायलाही हे पुस्तक भाग पाडतं. जेव्हा जेव्हा मराठी साहित्यिकाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा किशोर शांताबाई काळे हे नाव आदराने घेतलं जाईल. आपण सर्वांनी हे पुस्तक नक्की वाचायला हवं. नमस्कार.